उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी महाविकास आघाडीवर केलेल्या आरोपांसंदर्भात महाविकास आघाडीवर थेट आरोप हे करण्यात आलेत. 48 पैकी 14 लोकसभा मतदारसंघांमध्ये व्होट jihad झालं असं फडणवीसांनी म्हटलंय. धुळ्यात 5 मतदारसंघात भाजप पुढे असूनही मालेगावच्या आघाडीवर काँग्रेस जिंकल्याचा दाखला फडणवीसांकडून देण्यात आलाय. तर मुसलमान मतदारांचा उल्लेख न करता ठरवून महाविकास आघाडीला एक गठ्ठा मतदानाचा आरोपही केला गेलाय. निवडणुकीतली हार जीत महत्त्वाची नाही, पण काही लोकांचा आत्मविश्वास वाढला. संख्या कमी असली तरीही संघटित मतदान करून हिंदुत्ववाद्यांना पराभूत करू शकतो असा प्रयत्न सुरू असल्याचंही त्यांनी म्हटलंय. तर हिंदू मुलींना फसवून लग्न करण्याच्या लव jihadच्या घटना सुद्धा वाढतायत. महाराष्ट्रात लव jihadच्या 1 लाख घटना घडल्याचा दावा हा devendrafadnaviसांनी केलाय. तर त्याला sanjayrautांनी प्रत्युत्तरही दिलंय. तर फडणवीसांनी काय आरोप केलाय आणि त्याला sanjayrautांनी नेमकं काय प्रत्युत्तर दिलंय आपण तेही पाहूया.
या निवडणुकीमध्ये आपण बघितलं कशा प्रकारे व्होट jihad आपल्याला पाहायला मिळाला. व्होट jihad काय अर्थ आहे व्होट jihadचा? व्होट jihadचा अर्थ आहे, एकच साधं उदाहरण सांगतो, धुळ्यासारखी जागा ज्या जागेवर 6 विधानसभेपैकी 5 विधानसभेमध्ये 1,90,000 मतांनी पुढे असलेला उमेदवार केवळ मालेगाव मध्य या एकाच विधानसभेत 1,94,000 मतांनी मागे जातो आणि 4,000 मतांनी निवडणूक हारतो. निवडणुकीतला जो व्होट jihad आहे, 48 पैकी जवळजवळ 14 लोकसभा मतदारसंघामध्ये अशा जिहादी पद्धतीनं त्या ठिकाणी आपल्याला मतदान होताना दिसलाय.
व्होट jihad केला म्हणजे काय असतं जरा विचारा जरा. त्यांच्या तोंडात सध्या jihad फार येतोय. त्यांनी कुठे दुसरीकडे तलाक वगैरे देतात का, का निकाह करतायत कोणाशी, दुसऱ्या कुठल्या पक्षाशी निकाह करतायत का मतांसाठी? विचारा त्यांना जरा. हे काय सारखं jihad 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 करतायत? jihadचा अर्थ समजून घ्या आणि मग बोला. भ्रष्ट लोकांची मतं चालतात, भ्रष्टाचारी मग याचा अर्थ असा आहे की तुम्ही भ्रष्टाचारांशी निकाल लावलात बोलू का? 70,000 कोटीचे घोटाळे, एकनाथ शिंदेचे घोटाळे, 40 आमदारांचे घोटाळे, या सगळ्या भ्रष्टाचारांना तुम्ही आपल्याबरोबर घेतलं, मग तुम्ही त्यांच्याशी निकाह लावला सांगू का?
आपले प्रतिनिधी शेखर पाटील आपल्यासोबत जोडले गेलेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. शेखर, खरं तर devendrafadnaviसांनी आरोप केलेत, sanjayrautांनी प्रत्युत्तर दिलंय. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये व्होट jihad हे नरेटिव्ह फार महत्त्वाचं ठरणार आहे असं दिसतंय एकंदरीत.
विक्रांत, अगदी बरोबर आहे. आपण जर बघितलं तर लोकसभेची निवडणूक त्या ठिकाणी झाली, ज्यामध्ये महाविकास आघाडीला मोठं यश जे आहे ते प्राप्त झालेलं पाहायला मिळालेलं आहे आणि यावरतीच खरं तर याचाच धागा पकडत आता फडणवीसांनी वोट जिहादचा मुद्दा जो आहे तो समोर आणलेला आहे. कारण एकूण 48 पैकी 14 लोकसभा मतदारसंघांमध्ये वोट jihad झाल्याचा आरोप जो आहे तो फडणवीसांनी केला आहे. महाविकास आघाडीवरतीच अप्रत्यक्षरित्या त्यांनी टीका जी आहे ती केलेली आहे. धुळ्याचं उदाहरण त्यांनी दिलेलं आहे. खरं तर धुळ्यामध्ये प्रत्येक 5 मतदारसंघामध्ये महायुतीचा उमेदवार त्या ठिकाणी आघाडीवर होता, मात्र मालेगावसारख्या मतदारसंघामध्ये आपण संपूर्ण लीड मागे टाकत तो मतदारसंघ आणि ती धुळ्याची जागा त्या ठिकाणून आपल्याला सोडावी लागते, पराभव पत्करावा लागतो. हा संपूर्ण धागा पकडत फडणवीस यांनी वोट जिहादचा एक मुद्दा जो आहे तो आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सर्वांसमोर आणलेला आहे. हाच मुद्दा पुढे पकडत विधानसभेच्या निवडणुकांमध्ये हा अजून मोठा मुद्दा केला जाईल का, ही देखील शक्यता आता वर्तवण्यात येते. त्यामुळे नक्कीच एकीकडं फडणवीसांनी केलेल्या कालच्या वक्तव्यानंतर अनेक टीका ज्या आहेत त्या आता विरोधकांकडून देखील होताना पाहायला मिळतात. शिवाय लव जिहादचा मुद्दा लव jihad माफ करा वोट जिहादचा मुद्दा जो आहे तो आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आणखीन किती मोठ्या पद्धतीने आणि तीव्रतेनं विरोधक आणि सत्ताधारी जे आहेत ते मांडणार आहेत हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे. विक्रांत.
अगदी खरं आहे शेखर. आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर किती तीव्रतेने हा मुद्दा मांडला जातो, किती तीव्रतेने तो खोडण्याचा प्रयत्न केला जातो आणि त्याचे निवडणुकीवर काय परिणाम होतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद तुम्ही केलेल्या या विश्लेषणासाठी.